रामकृष्ण हरी माऊली. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण ऐकूया सुंदरशी एक गवळण. मन झाले वेडे कान्हा पाहुण रे, मन झाले वेडे कान्हा पाहुण रे, तुझ्या मुरलीत आहे प्रेमगंध, तुझ्या मुरलीत आहे प्रेमगंध, तुझ्या मुरलीत आहे प्रेमगंध. यमुनेच्या काठी खेळत असता, यमुनेच्या काठी खेळत असता, गवळणी ह्या आंघोळीला येता, गवळणी ह्या आंघोळीला येता, त्यांचे वस्त्र तुला पाहून ठेवले रे, त्यांचे वस्त्र तुला पाहून ठेवले रे, तुझ्या मुरलीत आहे प्रेमगंध, तुझ्या मुरलीत आहे प्रेमगंध. मन झाले वेडे कान्हा पाहुण रे, मन झाले वेडे कान्हा पाहुण रे, तुझ्या मुरलीत आहे प्रेमगंध, तुझ्या मुरलीत आहे प्रेमगंध. रस्त्यामध्ये आडवा होतो, रस्त्यामध्ये आडवा होतो, दही दुधाचे माठ फोडितो, दही दुधाचे माठ फोडितो, हा नटखट कान्हा वेणी ओढितो ग, हा नटखट कान्हा वेणी ओढितो ग, तुझ्या मुरलीत आहे प्रेमगंध, तुझ्या मुरलीत आहे प्रेमगंध. मन झाले वेडे कान्हा पाहुण रे, मन झाले वेडे कान्हा पाहुण रे, तुझ्या मुरलीत आहे प्रेमगंध, तुझ्या मुरलीत आहे प्रेमगंध. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, द्वारिकेला गेला भेटाया, हा राधिकेला गेला भेटाया. गोकुळचा राजा कृष्ण माझा ग, गोकुळचा राजा कृष्ण माझा ग, मग याला पाहुनी मन झाले वेडे ग, याला पाहून मन झाले वेडे. मन झाले वेडे कान्हा पाहुण रे, मन झाले वेडे कान्हा पाहुण रे, तुझ्या मुरलीत आहे प्रेमगंध, तुझ्या मुरलीत आहे प्रेमगंध, तुझ्या मुरलीत आहे प्रेमगंध.